कटाची आमटी म्हणजेच पुरणपोळीची जी आमटी राहते त्याची तयारी करत आहोत. त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे कोथिंबीर, लसूण, हरभरा डाळ, खोबरं आणि साल न काढता कांदा कट करून घेतलेला आहे मी. तर ह्याला आता आपण भाजून घेऊया. आपल्याला जे आमटी बनवायची आहे ना त्यासाठी तर ते खोबरं, कांदा वगैरे जे काय आहे ते आपल्याला आता हे करून घ्यायचं, भाजून परतून जे काय बोलतो आपण ते करून घ्यायचं आहे. कारण की कसं आहे ना, आता मी इथं पुण्यात राहते तर माझ्याकडं काही चूल वगैरे नाही आहे. तर आपण ते चुलीत कांदा भाजल्यानंतर ते आमटीची चव काय लागते ते तुम्हाला सांगायची गरज नाही, इतकी छान अशी लागत असते. तर ठीक आहे, मी आता इथे एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी आता कांदा टाकलेला आहे, जो मी तुम्हाला सांगितलं होतं की साल त्याचं काढलेलं नाहीये मी, तुम्ही पाहू शकता मी सालीसहित 2 कांदे इथं भाजून घेतले. तर आता मी त्यांना असं छानपैकी गोल्डनिश होईपर्यंत त्यांना भाजून घेणार आहे. एक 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 आपण हे करून घेऊया. याच्यामध्ये मी आता थोडंसं तेल टाकलेलं आहे. माझं पुरण पण शिजून झालेलं आहे एक साईडला. आपल्याला आमटीसाठी काय काय लागतं, तर आमटीसाठी आता कांदा, आमटीसाठी आपल्याला डाळ, हरभरा डाळ आहे, हिला पण आपण भाजून घेणार आहोत. खोबरं, त्याला पण कोथिंबीर आणि मग हे सगळं भाजून वगैरे झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात त्याला असं छान असं बारीक करून घेणार आहे. तर आपला हा कांदा पूर्ण होत आलेला आहे, गोल्डन ब्राऊन करून घेत आहे मी त्याला. कांदा झाल्यानंतर तसंच खोबरं, डाळ जे आहे ते दोन्ही तिन्ही आपण असंच त्यांना असं व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तरी पाहू शकता मी पूर्ण कांदा जो आहे आपला पूर्ण त्याला असं एकदम छान असं भाजून घेतलेला आहे. आता आपण याला काढून घेऊ. आता खोबरं टाकलेलं आहे मी, आता खोबऱ्याला पण आपण असं छान असं भाजून घेऊया. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की खूप भरपूर प्रकार राहतात त्याच्यामध्ये आणि सगळ्यांचा फेवरेट.
तर खोबरं पण आपण छान भाजून घेऊया. खोबरं पण छान असं भाजून झालेलं आहे आपलं. त्याला काढून घेऊया आणि याच्यानंतर आपण हरभरा डाळ जी आहे थोडीशी ते टाकून तिला पण भाजून घेऊ. थोडीशी ही हरभरा डाळ आणि थोडं आपण जे पुरण टाकतो ना, ते पूर्ण शिजलेली डाळ पण आहे ना, त्याचं जे पाणी काढतो आपण त्याला येळवणी बोलतात. तर ते पाणी पण जेव्हा आपण या आमटीमध्ये टाकतो, कटाच्या आमटीमध्ये बोलतो त्याला, तर तेव्हा त्याची टेस्ट खूप छान होती. तेव्हाच म्हणजे आपण म्हणतो ना पुरणपोळी सोबत कटाची आमटीच खायला खूप छान लागते. का लागते? कारण की आपण ते जे पुरण शिजून घेतलेलं असतं ना, त्याच्यातलं जे पाणी राहिलेलं असतं, मी तुम्हाला दाखवते, तर ते पाणी आपण हे आमटी जेव्हा आपण फोडणी वगैरे छान परतून वगैरे घेतो तेव्हा ते पाणी आपण याच्यात टाकलेलं असतं. त्या पाण्याने पण त्याचं जे टेस्ट येते जे बोलतो ना आपण, ते खूप छान येते त्याच्यामुळंच. असं तर आपण करू शकतोच ना. पण आता मी ही हरभऱ्याची डाळ माझी भाजून झालेली आहे, तर आता ह्या हरभऱ्याची डाळ पण घेणार मी आणि जे शिजलेली डाळ जी राहते ना पुरणाची आपली थोडीशी, मी ते पण ते मिक्स करून घेणार आहे, म्हणजे याच्यात मिक्स करणार आहे ती डाळ पण मी. तर सगळं भाजून खोबरं, डाळ, कांदा मी याच्यात मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण थोडंसं लसूण टाकूया, जे आपण वाटण करणार आहे त्याच्यात. आणि जी पुरणाची डाळ शिजवलेली होती ना, ते पण मी 2 स्पून याच्यामध्ये घेतलेले आहे, मिक्स केली आहे. आणि याच्यात छान असा भरपूर भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे मी, मस्त. तर आता ह्याला आपण मिक्सरवरून फिरवून घेऊया. याला आता मस्तपैकी याचं छान असं वाटण करून घेऊया. तर मी हे वाटून घेतलेलं आहे छान. तर याला आता आपण मस्त अशी याची फोडणी द्यायची आहे. आता आपण कटाच्या आमटीला फोडणी वगैरे छान अशी आमटी तयार करून घेऊया. जे आपण बोलतो आमटी, काही बोलतात आमटी, काय बोलतात कटाची आमटी, काय बोलतात पुरणपोळीची आमटी, असे खूप प्रकार आहेत त्याचे. तर ही जी रेसिपी मी आता तुम्हाला जी आमटीची दाखवत आहे ना, म्हणजे आमच्याकडे तर आमटीच बोलतात, पण ते ही जी रेसिपी आहे ना ते मी तुम्हाला दाखवत आहे, ते मी तुम्हाला आमच्या इकडच्या स्टाईलनं दाखवत आहे. आमच्याकडची पद्धत म्हणजे माझ्या आई, माझ्या सासूबाई जे आमच्या इकडे ज्या पद्धतीने बनवतात तशी. तर ठीक आहे, असो, आपण सुरुवात करूया. तर आता आपण ते वाटण वगैरे सगळं करून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये मी आता तेल ओतलंय, कढई तापलेली आहे, कढईमध्ये तेल ओतलं. तेल जरा गरम होऊन देऊया आणि तेल गरम झालं की मग त्याच्यामध्ये आपण थोडीशी मोहरी, थोडं बारीक चिरलेलं लसूण वगैरे टाकायचं.
तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये आपण आता थोडी मोहरी, थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि थोडा बारीक चिरलेला लसूण तो पण टाकलेला आहे याच्यामध्ये. हे थोडंसं येऊन झालं की त्याच्यात आपण जे बारीक करून, आता माझ्याकडे पत्ता नाही, पण आपण जे बारीक करून घेतलेलं जे वाटण आहे, जे खोबरं, डाळ, कांदा, हे ते आपण आता याच्यात टाकणार आहोत. हे तुम्ही पाहू शकता. तर ते मी आता याच्यामध्ये टाकलेलं आहे. हे परतून छान ह्याला असं परतून घ्यायचे. पण आता आपण याच्यात मसाले टाकणार आहोत. तर याच्यामध्ये आपण आता मसाले टाकूया. याच्यामध्ये मी 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1-1.5 चमचा गरम मसाला, थोडे धने पावडर आणि हा जो मसाला आहे आमच्या गावचा, म्हणजे काळा मसाला जो बोलतो ना आपण, तो आहे घरचा मसाला आपण करतो तो. तर हा 1 चमचा, 1-1.5 चमचा हे सगळे मसाले टाकले. आता याच्यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत आणि याला मिक्स करून घेऊया. तर ते सगळे मसाले वगैरे टाकल्यानंतर याला असं छान असं मिक्स करून मस्त असं परतून छान घ्यायचं. तरच तर ती कटाची आमटी बोलली जाते ना, तरच तिला आमटी पण बोललं जातं, जेवढं आपण तिला व्यवस्थित परतून हे करून घेऊ तसं. तर पाहू शकता तुम्ही जसं जसं ह्याला टाइम म्हणजे जेवढं आपण त्याला हे करून घेतोय ना तसं तसं ते मसाले वगैरे सगळे मिक्स होत आहेत त्याच्यामध्ये आणि छान असं ते परतलं जातं. त्याला आपण असं परतून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती छान असे परतलं गेलेलं आहे आणि इतका छान वास येतोय ना त्याचा, मस्त. म्हणजे जेवढं जास्त तुम्ही परतून घेताल ना तेवढी खूप छान ही आमटी तयार होते. माझी आई तर खूप छान बनवते, मला तिच्या हातची आमटी खूप आवडते. ते छान असं परतायचंय, अजूनही तिला परतूनच घ्यायचं आहे. अजून आपण त्याला एक 5-10 मिनिटं परतूनच घ्यायचं. मी तुम्हाला बोलले होते ना, जे आपण पाणी काढतो, येळवणी बोलतात त्याला, हे ते पाणी जे आपण पुरण शिजल्यानंतर जे पाणी काढून घेतो ना, हे पाणी जे आहे ना ते आपण आमटी टाकत असतो. ते आता लगेच नाही टाकायचं, आता आपण त्याला थोडं परतून घेऊया, त्याच्यानंतर आपण टाकूया.
हे तुम्ही पाहू शकता किती छान असं परतलं गेलेलं आहे. हे आपलं आमटीचं वाटण जे होतं ते मस्त छान मी परतून घेतलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये जे मी मगाशी तुम्हाला पाणी दाखवलं होतं ना, आपण पुरणांमधून काढलेलं येळवणी जे बोलतो ते याच्यात टाकलं. त्याच्यानंतर आपण पाणी टाकायचं. छान असं मिक्स करून घ्यायचं हे सगळं. छान असं मिक्स करून घेतल्यानंतर ह्याला एक 5 मिनिटं छान उकळी येऊन दे. छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे मी, तुम्ही पाहू शकता. मस्त जे काय आपण परतून घेतलेला मसाला वगैरे जो काय असतो त्याच्या अशा गाठी वगैरे बनवून, म्हणजे ते खाली राहिलेलं असतं ना, तर ते असं छान एकत्र करून घेऊन मिक्स करून छान त्याला हे करून घ्या. तर मी हे मस्त छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता ह्याला आपण असं छान उकळी येऊन देऊया. तर आपण ह्याला छान अशी उकळी येऊन देणार एक 5 मिनिटं. आणि मी वरून ह्याच्यात अशी खूप छान अशी बारीक कट करून कोथिंबीर टाकलेली आहे. आता एक आपण उकळी येऊन देऊया. तर ही आपली कटाची आमटी, फक्त आमटी किंवा पुरणपोळीची आमटी अशी वेगवेगळी नावं असलेली, पण बनवायची पद्धत म्हणा किंवा प्रत्येक गोष्ट वेगवेगळी राहते. तर ही अशी छान एकदम मस्त तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता इतका छान वास येत आहे त्याचा की कंट्रोल करू शकत नाही, पण नैवेद्य वगैरे सगळं दाखवायचं. तर ही कटाची आमटी आपली तयार झालेली आहे. तर मी पुरणपोळी वगैरे बाकीचं सगळं तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्हाला माझी ही कटाची आमटीची रेसिपी कशी वाटली तुम्ही नक्की मला सांगा. सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. होळीले होळी, पुरणाची पोळी, होळी स्पेशल.